की राज्यामध्ये आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी अनेक वेळा आंदोलन केली मी अन्नत्याग केला त्यानंतर आज राज्य सरकारनं आम्हाला बोलून घेतलं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे सगळे अवर सचिव त्या त्या विभागाचे सचिव आणि संबंधित खात्याचे मंत्री यांच्यासोबत जवळपास दोन तास आमची एक जम्बो बैठक झाली या बैठकीमध्ये सोयाबीन कापसाची दरवाढ किती आवश्यक आहे हे आम्ही त्यांना सांगितलं आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी आम्हाला सांगितलं की सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी देशाचे गृहमंत्री अक्षय अमितजी शहा यांच्याकडे राज्य सरकारचे शिष्टमंडळ साबडत जाईल आणि सोयाबीन कापसाच्या अनुषंगाने निर्णय घेण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला विनंती करू बाध्य करू आमच्या शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी त्याच्यासोबत असावेत अशी भूमिका आम्ही मांडली पण ते म्हणले की ते चर्चा करून आम्ही तुम्हाला कळवतो हा एक भाग म्हणजे आमच्या आंदोलनामुळे सरकार आता गृहमंत्री अमित शहा शहाकडे सोयाबीन कापसाच्या संदर्भात जायला तयार झालं ही एक मोठी उपलब्धी आमची आहे दुसरं छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना जी कर्जमाफीची होती आणि महात्मा फुले योजना होती या दोन्ही कर्जमाफीमध्ये अनेक लोकांचे पैसे बाकी आहेत ते दोन्ही योजनेचे पैसे आम्ही टाकतो असा शब्द त्यांनी दिला परंतु सरसकट कर्जमुक्तीच्या बाबतीत सरकार सकारात्मक नाही असं या बैठकीमध्ये आम्हाला जाणवलं आणि शेडनेटच्या संदर्भात मध्ये नुकसान भरपाईचा कुठलाही निकष नाही तर त्याच्यासाठी स्पेशल धोरण आणण्याचं त्यांनी सांगितलं विमा कंपन्यांवर आम्ही कडक कारवाई करतो असा शब्द या बैठकीमध्ये त्यांनी दिला आणि पंधरा सप्टेंबरपर्यंत राज्यातले खरीपाचे आणि तीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या कंपन्या रब्बीचे पैसे टाकतील हा शब्द त्यांनी दिला लेट का झाला म्हणून त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आम्ही केल्यावर त्यांनी कारवाई करण्याचा शब्द दिला आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई सुद्धा आचारसंहितेच्या आधी टाकू हे त्यांनी सांगितलं अतिवृष्टी त्यानंतर संत्रा मोसंबी अमरावती नागपूर पट्ट्यामध्ये मोठी गळती लागलेली आहे त्याची ताबडतोब पंचनामे करून पैसे टाकू असं सांगितलं केंद्र सरकारकडे घरकुलाचं अनुदान आहे विविध योजनांचं अनुदान थकलेलं आहे तर त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ आता अमित भाई शहाकडे जाईल तेव्हा आम्ही राज्यातली थकलेली आकडेवारी घेऊन जाऊ यामध्ये घरकुलाचं अनुदान आहे ठिबक सिंचन तुषार सिंचनच्या कृषी अवजाराचं अनुदान आहे ते सुद्धा आम्ही ताबडतोब वितरित करू आणि महत्वाची एक आमची याच्यात अचिव्हमेंट अशी आहे की राज्यात ते शेगाव जो भक्ती मार्ग होणार होता तो रद्द करण्याचा शब्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी आम्हाला या ठिकाणी दिला आणि त्यामुळे शेतकरी आता त्या भागातला भूमीही होणार नाही ही आमची अचिव्हमेंट आहे आणि जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतीच्या कंप शेतीला मजबूत कंपाऊंडची योजना आणण्याचा विषय आम्ही कॅबिनेटमध्ये घेतो हा शब्द त्यांनी दिला शेतमजुरांसाठी मजूर महामंडळ स्थापन करून काय चांगलं करता येईल ते आम्ही करू आणि प्रोत्साहनपर अनुदान जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना सरकार देणार होतं त्याच्यासाठी आम्ही निधी उपलब्ध करून देऊ राहिल्या शेतकऱ्यांना आणि आधार प्रमाणीकरणाला तीस सप्टेंबरपर्यंत मुदत देऊ आणि पीक कर्ज हे पेरणीपूर्वी त्या पेरणी झाल्यावर देऊ नका ही मागणी आम्ही केली त्यांनी एस एन बी सीची मिटिंग लावून कॅबिनेटमध्ये सुद्धा हा विषय घेऊन आम्ही ताबडतोब आदेश काढतो सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतो असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे आ, एक सकारात्मक काही अंशी सकारात्मक चर्चा आणि काही मुद्द्यांच्या बाबतीत मात्र कर्जमुक्तीच्या बाबतीमध्ये सरकारने काही सकारात्मकता दर्शवली नाही परंतु आज सरकारने काही विषय सरकारच्या कानावर गेले अनेक गोष्टी काही जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी विचारलं किती अनुदान थकि ते ताबडतोब ते देण्याच्या संदर्भात दे वित्त विभागाला सूचना केल्या एक पहिलं पाऊल सकारात्मक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पडलेलं आहे परंतु हे जरी झालेलं असलं तरी जोपर्यंत शंभर टक्के रिझल्ट येणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे फक्त आंदोलनाची पद्धत कशी असेल हे आम्ही आता दोन दिवसामध्ये राज्यातल्या लोकांची बैठक घेऊन ठरू आणि जसं मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे त्याच धर्तीवर महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा रस्त्यावर उतरेल लोकशाही मार्गाने आमचे आंदोलन सुरूच राहणार साडेसात हजार रुपयाचा जो तुम्ही मुंबईत आलेला त्यासाठीच तुम्ही आमरण उपोषण केलेलं होतं गेल्या वेळेस देखील तुम्हाला अटक झालेली होती मागणीसाठी सरकार अनुकूल आहे का कारण की सरकारने हमी भाव तर दिलेला आहे परंतु हमी भाव देखील शेतकऱ्यांना परवडत नाहीये सरकारने दिलेला हमी भाव परवडत नाही आणि त्याच्यामध्ये खूप क्लिष्ट आहेत ते मॉइश्चर लावणार दहाचं सोयाबीन सोमून आली की ते मच्छर होणार पंचवीसचं ते दहाचं मच्छर यायला म्हणजे त्याच्यातला आर्द्रता म्हणजे ओलावा त्याला दोन महिने लागणार तोपर्यंत योजना बंद होणार त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे आमचं असं म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारनं खासगी बाजारामध्ये किमान आठ हजारापर्यंत भाव गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि राज्य सरकारचे आता भाव दिलं नाही पण राज्य सरकार शिष्टमंडळ घेऊन केंद्राकडे जाणार आहे आणि आतापर्यंत सरकार केंद्राकडे जायला तयार नव्हतं परंतु शंभर टक्के अमित शहाची भेट आम्ही घेणार आहोत आणि प्रसंगी तुमचेही प्रतिनिधी आम्ही सोबत नेऊ हा शब्द त्यांनी दिला केंद्राबरोबर त्याची चर्चा होईल आणि मग तो निर्णय होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं चर्चेचा घोडताना पाहायला मिळतंय ज्या पद्धतीने कापूस कापू उत्पादक शेतकऱ्यांना आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक हमीभाव देणार म्हणून या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी बदला जाहीर सभेत सांगितलेलं होतं कृषी मंत्र्यांना या सगळ्यामध्ये इन्वॉल्व्ह परंतु त्याला अजून सरकारने दिलेला हमीभाव सोयाबीनसाठी सोयाबीन साठी कापसासाठी आम्हाला मान्य नाही सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आमचा खर्च सात हजार रुपये आहे सात साडेसात हजार कापसाचा हमीभाव सुद्धा सरकारचा आम्हाला मान्य नाही खाजगी बाजारामध्ये आयात निर्यातीच्या धोरणात बदल करून दोन महिन्यासाठी खाजगी बाजारामध्ये सात ते नऊ हजारपर्यंत भाव सोयाबीनला करा आणि कापसाला किमान दहा ते बारा हजार भाव करा अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरली आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत आणि म्हणून आम्ही आंदोलन थांबवणार नाही ना ना आहोत कारण सरकारने जरी शब्द दिलेला असला तरी तो सरकारने पाळावा यासाठी शेतकऱ्यांचा दबाव सरकारवर राहिला पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये आमचं शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच राहणार रह। आहे हा तुषार सिंचन ठिबक सिंचन फळबाग आणि घरकुलाच्या संदर्भाने त्यांनी अनुदान आचारसंहितेच्या पूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू हा शब्द त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि केंद्राकडे जे अनुदान थकलेलं आहे ते सगळं अनुदानाची काय काय रक्कम आहे ती सगळी आम्ही घेऊन अमित भाई शहाकडे जाणार आहोत हाही शब्द त्यांनी या ठिकाणी नाही नाही टाईम बाऊंड नाही पण लवकरात लवकर जाऊ असं त्यांनी म्हटलं त्यांना जायचं तेव्हा जाऊ द्या काय व्हायचं तेव्हा होऊ द्या परंतु आंदोलन थांबणार नाही आंदोलन सुरूच राहणार आहे आणि शेतकऱ्यांचा रेटा सरकारवर दरवेळी काय होतं शब्द देतात ते आम्ही आंदोलन थांबवतो नंतर काही हो, पुढे काही होत नाही परंतु यावेळी आम्ही तसं करणार नाही शब्द सरकारने दिला पण लोकशाही मार्गाने महाराष्ट्रामध्ये त्या त्या गावात आंदोलन सुरू राहतील ग्रामसभेचे सगळे ठराव आम्ही केंद्र आणि राज्य सरकारला पाठवू त्यानंतर प्रत्येक गावामध्ये प्रभात फेऱ्या निघतील मध्य प्रदेशमध्ये जसं आंदोलन सुरू आहे तशा पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सोयाबीन कापूस उत्पादकांचं सुरूच राहणार सभा निवडणूक लढवली आगामी विधानसभा उभा राहणार का अपक्ष राहणार का कुठल्या पक्षामध्ये उभा मी उभा राहीन का नाही याचा निर्णय माझे सहकारी घेतील परंतु माझे सहकारी विधानसभेच्या निवडणुकीच्या हखादामध्ये तुम्हाला दिसतील राजेंद्र सिंग हे सुद्धा आजच्या बैठकीमध्ये सहभागी होते जिल्ह्यात राजेंद्र सिंगने तुमचा संघर्ष आम्हाला पाहायला मिळत नाही कशा पद्धतीने फक्त आज काय राजकीय झाली आहे आमचा कुठे संघर्ष आमचा कुठे धुऱ्याहून धुरा आहे आमचा कुठं बांध आहे आमचा कोणाशी संघर्ष नाही आमचा सरकारचा आमचा संघर्ष सरकारसोबत आहे आणि आमच्या हक्काच्या मागण्यांसाठी आहे मी त्या सिलखेड राज्यात उपोषणाला बसलो होतो ते त्या भागातले लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्यांना बैठकीला निमंत्रित करण्यात आलं आणि आमच्या जिल्ह्यातल्या अनेक प्रतिनिधी लोकप्रतिनिधी ने नेहमी बैठकीला असतात तेही भूमिका मांडत असतात आमचं आमचं म्हणणं एवढंच आहे की सोयाबीन कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे आणि ज्या कंपन्यांनी विमा द्यायला लेट केलं त्या विमा कंपन्यावर कडक कारवाई झाली पाहिजे याच्यासाठी बैठकीमध्ये आमची खडाजेंगी सुद्धा झाली कृषी सचिवांबरोबर त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत पीक विमा कंपन्यावर कारवाई ताबडतोब पीक विम्याचे पैसे पात्र अपात्र शेतकऱ्यांना द्या अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जा ही भूमिका आम्ही बैठकीमध्ये कृषी सचिवांसोबत काय प्रकार नाही कृषी सचिवांना आम्ही सांगितलं आम्हाला नुसतं तोंडी आश्वासन नको तुम्ही काय करताय हे पैसे जानेवारी पर्यंत पडायला पाहिजे होते हा महिना आता सप्टेंबर ऑक्टोबर आहे इतके दिवस का लेट दिले पैसे म्हणून या विमा कंपनीवर तुम्ही काय कारवाई केली यांना धक्त्या द्या, द्या या विमा कंपनीवर धरेवर धरा आणि विमा कंपनीच्या छातावर बसल्या तरच जे पैसे निघू शकतात हे त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं आम्हाला थातूरमातूर मातू उत्तर नकोय हे सुद्धा आम्ही या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे परंतु सर एका महिन्याच्या अवधीतच लगेच आता आचारसंहिता लागणार आणि तुम्ही मागणी करतायत की कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळावा परंतु हे सरकार सरकारच्या आचारसंहिता लागली तर त्या पद्धतीची प्रक्रिया करण्याची कोणतीही गोष्ट राहणार ते बघा सोयाबीन कापसाची दरवाढ करणं म्हणजे असं गेलं सोयाबीनला भाव दिला असं नाही आहे आमचं म्हणणं या देशामध्ये यावर्षी एकशे चाळीस लाख मेट्रिक टन सोयाबीन होणार आहे म्हणजे जवळपास सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन होईल मागच्या वर्षीचं वीस पंचवीस लाख दोन वर्षाचं सोयाबीन शिल्लक एकशे चाळीस लाख मेट्रिक टन होईल आणि हे सोयाबीन क्रश केल्यानंतर जी डीओसी निघते आपल्या देशाची गरज ही पासष्ट लाख मेट्रिक टनाची आहे उरलेली डीओसी निर्यात करा आणि क्रूड तेल ज्याला आपण कच्चं तेल म्हणतो त्याच्यावर पाच टक्के आयात शुल्क आहे ते तीस टक्क्यापर्यंत द्या ही मागणी आम्ही यांच्यासमोर मांडली आणि हे केलं तर सोयाबीनचे भाव बरोबर वाढतील हे त्यांना सांगितलं त्याला आचारसंहिचं काही नाही आणि मी तुम्हाला सांगतो सोयाबीन कापसाला दरवाढ देणं जितकी शेतकऱ्यांची गरज आहे तितकीच निवडणुकांना सामोरं जाणाऱ्यांची सुद्धा गरज एक गोष्ट लक्षात ठेवा नाही तर शेतकरी गावात सुद्धा येऊ देणार नाही सोयाबीन भावना मिळाला तर आणि त्यामुळं आंदोलन जारी ॲसा आहे की सोयाबीन और कपास उत्पादक किसान आज आत्महत्या की कतार पर खड़ा है सोयाबीन को दाम मिलने चाहिए कपास को दाम मिलना चाहिए ये हमारी मांग है क्रॉप इंश्योरेंस कंपनी ने क्यों क्रॉप इंश्योरेंस दिया नहीं आज तक इसके लिए वो कंपनी के ऊपर कड़क कार्रवाई करनी चाहिए उनको ब्लैकलिस्ट करना चाहिए उनके ऊपर गुने दाखिल करनी चाहिए और जो किसानों के हक के पैसे हमको मिलने चाहिए जो ज्यादा बारिश की वजह से नुकसान हुआ उसका मुआवजा भी हंड्रेड परसेंट हमको मिलना चाहिए और जो सेंट्रल गवर्नमेंट की घरकुल योजना है उसका भी पैसा बहुत कुछ बाकी है वो मिलना चाहिए और क्रॉप इंश्योर क्रॉप जो जो इसको क्या बोलते हैं पिक कर जो बोलते हैं क्रॉप लोन वो जब हम बोते हैं उसके पहले मिलना चाहिए हमारी मांग है ये मांगों के ऊपर सविस्तर चर्चा दो घंटा बैठक में हो गई डी सी अजीत दादा पवार इनके अध्यक्षता में चेयरमैन थे वो उनके नेतृत्व में बैठक हुई बहुत सारे मंत्री थे बहुत सारे सेक्रेटरी थे उन्होंने बोला हम गृह मंत्री अमित शाह साहब की तरफ जाएंगे सोयाबीन कपास का मुद्दा लगा के रखेंगे और सोयाबीन कपास को भाव देने के लिए आप किसा, हम के साथ है, जो जो आश्वासन सरकारने वो जब तक पूरा होता नाही तब तक आंदोलन जारी राहील परंतु सोयाबीनचा लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की त्यामुळे अनेक ठिकाणी वांदे असं आहे की चारशे चाळीस होल्डचा झटका यांना लोकसभेत बसलेला आहे बरोबर कांदा उत्पादकांनी शेतकऱ्यांनी दाखवलेला आहे जर यांनी सोयाबीन कापूस उत्पादकांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न केला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी सुद्धा झटका शे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका